नमस्कार, बाग बगिचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा लागला ना की आपल्या कुंड्यांची माती खूप लवकर सुकते आणि सारखं पाणी घालायला लागतं झाडांना. तर त्याच्यासाठी हा अगदी सोपा उपाय आहे, त्याचा मल्चिंग करणे. तर त्याच्यासाठी आज मी हा पानांचा उपयोग करायचा आहे. तर आपण या वाळलेल्या पानांचा आपल्या बागेमध्ये कशा प्रकारे उपयोग करू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा. आता आपल्याला बघा, आपल्या घराच्या अवतीभोवती दिसतं किंवा आपल्या अंगणात एखादं झाड असतं, गल्लीत असतं, असं झाडाखाली अगदी पानांचा खच पडलेला आहे. ह्या दिवसात सगळी पानगळ होती. तर आपण काय करायचं, ही पानं सगळी गोळा करायची आणि भरून ठेवायची आहे, कारण हे आपल्या बागेसाठी अक्षरशः सोनं आहे. हे पानं म्हणजे खूप उपयोग आहे त्याचे. आता माझ्या घराजवळच पिंपळाचं झाड आहे बघा हे, आणि अगदी मोकळं झालं आहे ते, फक्त काड्या शिल्लक राहिलेल्या आहेत, हे सगळं पानगळ झालेली आहे त्याची. तर ही सगळे पानं आपण असे गोळा करून ठेवायची, अगदी गोण्या भरून ठेवायच्या याच्या. तर याचे तीन प्रकारे उपयोग आपल्याला आज करायचे. बघा हे पानं, तर हे तीन प्रकारामधला आता पहिला प्रकार आपण बघू. तर आपण जे कुंड्यांमध्ये झाडं लावलेली असतात किंवा जमिनीवर लावलेली असतात, तर आपण काय करायचं, ही पानं अशी थोडीशी बारीक करायची आणि या मातीवरती ही पानं टाकायची. तर ही पानं टाकल्यामुळं काय आपल्या बागेला फायदा आहे, तर काय होतं, उन्हाळ्यामध्ये उन्हामुळं माती खूप लवकर कोरडी पडती. तर हे पानं टाकल्यामुळं काय होईल, हे एक प्रकारचं आच्छादन तयार होतं, याला मल्चिंग म्हणतात किंवा आच्छादन करणे म्हणतात. तर ह्या आच्छादनामुळं काय होतं, पाण्याचा बाष्पीभवनाचा वेग कमी होतो आणि आपल्या मातीमध्ये थोडासा ओलावा टिकून राहायला मदत होती. आणि आपण याला पाणी देतो, ते परत वाळतात. तर काय होतं, झाडांमध्ये ह्या पानांची कुजण्याची प्रक्रिया चालू होती आणि काही दिवसांनी याचं अगदी छान खत तयार होतं. त्याच्यामुळं तुम्ही असं हे पानं आणून आणि हे नक्कीच असं करून बघा, त्याचे फायदे तुम्हाला नक्कीच जाणवतील. पाणी घालायचं प्रमाण थोडंसं कमी होईल बघा. त्याच्यानंतर आता आपण त्याचा दुसरा उपयोग बघणार आहे. तर जेव्हा आपण अशा कुंड्यांमध्ये झाडं लावतो ना, कधी कधी खूप मोठ्या ड्रममध्ये वगैरे, असे मी फळांचे झाडं वगैरे अशा मोठ्या ड्रममध्ये लावते. तर हे जेव्हा आपण भरतो ना माती, झाडं लावण्यासाठी माती, त्याच्या तळाशी काय करायचं, थोडे विटांचे तुकडे टाकून त्याच्यावरती हे पानांचा सगळा थर द्यायचा, म्हणजे पानं भरायची. जवळजवळ अर्धी पाऊण कुंडी तुम्ही हे पानं भरू शकता, कारण ते काही दिवसांनी खाली बसतात. आज जरी तुम्ही पूर्ण डबा जरी भरला ना, आठ दिवसांनी पाहिलं तर तुम्हाला ते बरंचसं खाली गेलेलं दिसेल. तर भरपूर प्रमाणामध्ये तुम्ही हा पालापाचोळा खाली टाकायचा, वाळलेले पानं, आणि त्याच्यावर माती टाकायची. त्याच्यामुळं दोन गोष्टी होतात, एक तर वजन कमी होतं आपल्या झाडाचं, कुंडी आपल्याला सहज उचलता येते आणि काही दिवसांनी आपल्या झाडांना खत मिळतं. आणि तिसरा उपयोग आता आपण बघणार आहे, ह्याची किचन वेस्ट कंपोस्ट मी घरी बनवत असते.
तर हे किचन वेस्ट कंपोस्ट बनवताना आपल्याला ओल्या कचऱ्याबरोबर वाळलेला पण कचरा टाकायला लागतो, त्याचा कार्बनचा आणि नायट्रोजनचा रेशो आपल्याला मेंटेन करण्यासाठी. तर जेव्हा एक भाग आपण ओला कचरा टाकतो ना, तीन भाग आपल्याला वाळलेला पालापाचोळा त्याच्यामध्ये वापरता येतो. त्याच्यासाठी तुम्ही असं गोण्या भरून ठेवायच्या नेहमी आणि त्याचा आपल्या बागेमध्ये अगदी योग्य प्रकारे उपयोग करायचा. म्हणजे आणि आणि याच्यासाठी आपल्याला काहीच खर्च करायचा नाही ना, हे सगळं आपल्याला फ्रीमध्ये मिळालेलं आहे. निसर्ग आपल्याला जे देतो ना ते आपल्याला निसर्गालाच परत करायचं आहे. तुम्ही पण तुमच्या बागेमध्ये अशा प्रकारे पानांचा उपयोग करून बघा आणि बघा त्याचे रिझल्ट तुम्हाला खूप छान वाटेल. हे तुम्ही जर मा तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून पण सांगा का तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला. त्याच्यानंतर आपण परत भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.